भाजपा आमदार गणपत गायकवाड यांचा पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या गोळीबाराचे सीसीटीव्ही फुटेज आले समोर. नेमकं प्रकरण काय? शुक्रवारी 2 जानेवारी रात्री उशिरा भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून पोलीस स्टेशनमध्येच खुलेआम गोळीबार करण्यात आला आहे. उल्हासनगरच्या हिलाईन पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक यांच्यासमोर ही घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबारात एकनाथ शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि त्यांच्यासोबतचे सहकारी राहुल पाटील जखमी झाले आहेत. दोघांवर ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, तर महेश गायकवाड यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. महेश गायकवाड मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक आहेत, तर गणपत गायकवाड कल्याण पूर्व या मतदारसंघातील भाजपचे आमदार आहेत. शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड आणि भाजपाचे आमदार गणपत गायकवाड दोघे जमिनीच्या वादाप्रकरणी एकमेकांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आले होते. तेव्हा दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्यावेळी गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर एकूण 6 गोळ्या झाडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. त्यानंतर पोलिसांनी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना अटक केली आहे. आमदार गणपत गायकवाड यांच्यावर हत्येचा प्रयत्न करण्याचा आरोप ठेवण्यात आला होता. त्यांच्यावर IPC अंतर्गत 307, 120 बी, 143, 147, 148, 149 ही कलमे लावण्यात आल्याचे ठाण्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक दत्ता शिंदे यांनी सांगितले आहे. या घटनेनंतर उल्हासनगर आणि परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. S9TV न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.